Hello friends, Ishani fashion डिझायनिंगमध्ये मी मनापासून तुमचे स्वागत करत आहे. आज आपण न्यू stylish sleeves design पाहणार आहोत. तर ही डिझाईन खूप सुंदर आणि सुरेख आहे. ह्या डिझाईन लग्न समारंभासाठी काठपदर साडीवर करू शकता तुम्ही. खूप छान युनिक आहे डिझाईन. तर त्यासाठी आपण नॉर्मल sleeves cutting केलेलं आहे. इथे मी अडीच इंचावर मार्किंग केलेलं आहे. असे तेच आहे आपल्याला असा चाळीस चेस्टच्या मापाची ही स्लीव्ज आहे. तेव्हा वरती पण अडीच इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि ह्या असं शेप द्यायचा आहे वक्राकार. असं शेप देऊन हे मधला सेंटर कट करून घ्यायचा. दोन्ही भाग सेपरेट कट करायचे आहेत. हे पहा, असा स्लीवचा आकार असणार आहे. हे कट केलेलं आहे दोन्ही बाजूला वेगवेगळे. मेन फॅब्रिकवर मी आता ठेवत आहे. काठपदरचा काढलेला आहे. आता आपण स्टिच करून घेऊ. जिथं मार्किंग केलेलं आहे त्यानुसार सेप स्टिच करायचा आहे. हे पहा, असं पूर्ण अर्धा इंचावर टिप मारायचे आहे. हे पहा, एक्स्ट्रा असा कपडा कट करून घेऊ आपण. हा, आणि उलटून टिप मारून घ्यायचा. दोन्ही बाजू तयार करून घ्यायची स्टिच करून अशा पद्धतीने. हे पहा, हे झालेलं आहे. आपण दोन्ही बाजू तयार केलेले आहे. अशा पद्धतीने नॉट तयार करून घेऊन आहे ना, एक ते दीड इंचापर्यंत येत ना हे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. ह्या डिझाईनला पाच ते सहा मीटर not तयार करून घ्यायच्या आणि ह्या एक दीड इंचावर कट करून घ्यायच्या. एकसारखेच डिझाईनसाठी एकसारखंच माप घेऊन घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत हे नॉट. आणि एक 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 बॉटमपासून जिथं आपला बॉटम येणार आहे तिथून नॉट लावून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे नॉट लावून घ्यायचे आहेत. डिझाईनला पूर्ण राऊंड डिझाईन करायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने not attach करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे पूर्ण हे नॉटची डिझाईन केल्यानंतर एकदम सुंदर अशी डिझाईन ही दिसते. ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. मी तुम्हाला म्हणत नाही, पण पूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला ही डिझाईन खूप आवडेल. हे पहा, अशा पद्धतीनं लॉक करून घ्यायचं मागे पुढे करून, की जेणेकरून हे नॉट निघू नाहीत आणि एकसारखीच डिझाईन यायला पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आपण.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल जस मी व्हिडिओ टाकेल त्याच्या. हे पहा, असं अटॅच करून घ्यायचं आहे प्रत्येक वेळेस शेवटपर्यंत आपल्याला हे असंच नॉट लावून घ्यायचे आहेत. हे पहा, एकसारखी डिझाईन येत आहे, खूप छान दिसते ही डिझाईन. आता ट्रेंडिंगमध्ये डिझाईन ही चालू आहे. हे पहा, अशाच पद्धतीने दुसऱ्या पण आपण बाजूचं नॉट लावून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आता हे आपण अटॅच करून मध्ये प्लेट्स देणार आहोत. तर त्यासाठी आपण पाच इंच उंचीचा कपडा घेतलेला आहे. रुंदी मात्र जास्त घेतलेला आहे, जेवढे जमेल तेवढे घेतलेलं आहे. प्लेट्स मारताना खालच्या साईडने आपल्याला एकावर एक प्लेट्स घ्यायचे आहे. हे पहा, असे जवळजवळ एकावर एक प्लेट्स घेऊन करायचे आहेत. तेच अपोजिट म्हणजे वरच्या साईडनं आपल्याला ज्या ह्या दिशेने आपण करत असेल तर त्याच्या अपोजिट दिशेने करून विरळ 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 अंतरावर प्लेट्स टाकायच्या की जेणेकरून फुलून दिसेल म्हणून. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्सवर प्लेट्स घ्यायचे आहेत. आता हे प्लेट्सवर खालच्या साईडचे झाले आहेत, आता वरच्या साईडला पण करून घेऊ. आणि जो स्लीवचा तयार झालेला आहे ना तिथे दोन्ही बरोबर मध्यला दोन्ही बाजूने आहे ना जॉईन करून घ्यायचे आहेत हे नॉट हातशिलाईने. हे पहा, अशा पद्धतीने हे दोन्ही भाग आता जॉईन केलेले आहेत आणि आपण जी प्लेट्सचं तयार केलेलं आहे ते अटॅच करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण अडीच अडीच म्हणजे पाच इंचाचा मधला गॅप सोडलेला आहे तो बरोबर ही करायचा आहे. प्लेटचा मोजून घ्यायचा कपडा, पाच इंचावर मार्किंग करून घ्यायची बरोबर. हे पहा, आणि इथून स्टिच करून घ्यायचं.
इथे आलं की लॉक करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला स्टिच करायचं. बरोबर जिथे मार्किंग केलेलं आहे त्यानुसारच आपल्याला सेप घ्यायचा आहे. हां, या अशा पद्धतीने आपण बरोबर हे केलेलं आहे. हे जॉईन केल्यानंतर अशी डिझाईन दिसते स्लीवची. आता आपण हे ते गोल्डन मनी जिथे नॉट आहे तिथे पूर्ण गोल्डन मनी यूज करून डिझाईन ही सुरेख करायची आहे एकदम. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे गोल्डन मनी यूज करून हे करायचं आहे डिझाईन. प्रत्येक एक एक गोल्डन मनी यूज करताना आपल्याला त्या नॉटमध्येच अटॅच करून गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जसे ह्या साईडला केले आहे तसेच दुसऱ्या बाजूने पण आपल्याला हे गोल्डन मनी यूज करून डिझाईन करायचे आहे. हे गोल्डन मनी स्लीव्जला लावल्यानंतर आपण बरोबर सेंटरला असे गोल्डन मनी छोटे छोट्या साईजच्या ह्याच्यापेक्षा यूज करून लटकन तयार करायचे आहे. तीन प्रकारचे असे लटकन लावायचे तिथे की जेणेकरून स्लीव्जला अजून छान लुक येईल यासाठी. हे पहा, बरोबर सेंटरला त्यासाठी काट काटाचं मी असं लटकन तयार केलेलं आहे आणि त्याच्यात असं आठ नऊ मणी अटॅच करणार आहे त्याच्यात. हे पहा, छोट्या साईजचं आहे. हे बरोबर सेंटरला घेतलेलं आहे मध्यंतरी आणि बाजूने प्लेन रेड कलरचं फॅब्रिक यूज करून केलेलं आहे. त्या याच्यापेक्षा त्याच्यात थोडे म मणी कमी यूज करून हे केलेलं आहे. आणि इथे हातशिलाईने अटॅच करून घ्यायचं आहे बरोबर सेंटरला. हे पहा, इथे हे जसं अटॅच करत आहे तसंच अजून दोन लटकणे अटॅच करून घ्यायचे की छान दिसेल ही डिझाईन म्हणून यासाठी. हे पहा, कसे वाटले ही स्लीवची डिझाईन? आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.